अंत्यविधीचा धार्मिक विधी होईल आणि या धार्मिक विधीनंतर धार्मिक विधी सुरू असताना श्रद्धा जयंत पाटील साहेब पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहत आहेत. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री बाळासाहेब पाटील, त्यानंतर काकांचे पाहुणे करतील, त्यानंतर खासदार, यानंतर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब, कोरेगावचे आमदार माननीय महेश शिंदे साहेब, रणजित पाटील साहेब आणि कराडचे तहसीलदार माननीय जयवंतरावजी आवळे साहेब हे श्रद्धांजलीपर दोन शब्द व्यक्त करतील.
आमचे जवळचे मित्र विलास काकाचे माझ्या जवळपास चाळीस पन्नास वर्षाचे संबंध आहेत. एकोणीसशे ऐंशी पासून आम्ही दोघांनी एकत्र काम केलं. काकाने आमच्यावरती भरपूर प्रेम केलं. काकाचं वर्णन एकाच वाक्यात करायचं झालं, फार मोठी हानी महाराष्ट्राची झालेली आहे.
यानंतर मानवंदना होईल आणि मग आपण उपस्थित काही मान्यवर.
जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, अनेक सहकारी संस्था असतील, विधान सभा.
शोक शोक. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, अप. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, अप. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, अप. पेश कर. फर. फिर भर. फर. फिर भर. फर. गन खाली कर.
गार्ड बाजू शो गार्ड बगल शो गार्ड विसर्जन.
संपन्न होईल. यासाठी आपण सर्वांनी संपन्न होईल त्या रक्षा विसर्जन विधीसाठी आपण उपस्थित राहायचं.
हा होता होता काढ.